हॅलो, Mahalakshmi Tarot चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्ही सगळेजण सुखरूप असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल अशी आशा करते आणि आजचा टॉपिक सुरू करते. आजचा टॉपिक हे आहे की तुमचे जे पार्टनर आहेत ना, ते तुमच्यापासून काय लपवत आहेत, काय लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. बघूया आजचा टॉपिक. तुमचे पार्टनर तुमच्यापासून काय लपवत आहेत? तुमचे पार्टनर तुमच्यापासून काय लपवत आहे? तुमचे पार्टनर हे लपवत आहे की ते या नात्यासाठी काही प्लॅन करत आहेत किंवा काही प्लॅन नाही करत आहे, हे तुमच्यापासून लपवत आहेत. म्हणजेच काय, या नात्याला आपल्या जो नातं चालू आहे त्या नात्याला ते समोर नेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ते समोर नेण्याचा प्रयत्न करताना ते कुठल्याही प्रकारे प्लॅनिंग करत नाही आहेत. बिना प्लॅनिंगचे ते काम करताना दिसत आहे, म्हणून या नात्याला थोडा वेळ लागत आहे असं इथे दिसत आहे. आणि ते बिना प्लॅनिंगचं वर्क करताना दिसत आहे हे तुमच्यापासून लपवत आहे. त्यांच्या मनात जसं येईल तसं ते करण्याचा प्रयत्न करत आहे. कधी त्यांच्या मनात वेगळा विचार येत आहे, तर कधी त्यांच्या मनात एक होण्याचा विचार येत आहे, तर कधी वेगळं होण्याचा विचार येत आहे. तर जसं जसं त्यांच्या मनामध्ये येत आहे तसं तसं ते करत आहेत. त्यामुळे बिना प्लॅनिंगचं कोणतंही काम केलं तर त्यामध्ये जास्त काही न्याय मिळताना दिसत नाही. तुमचे पार्टनर हे तुमच्यापासून लपवत आहे. तुमचे पार्टनर तुमच्यावर खूप प्रेम करतात हेही तुमच्यापासून लपवत आहे. ते तुमच्यावर ट्रू लव करतात, खरं प्रेम करतात आणि खरी तुमचं सुख पाहताना दिसत आहे. त्यांना तुमचं सुख हवं आहे, तुम्ही सुखात असलेलं पाहायला आवडते त्यांना आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार आहेत हे तुमच्यापासून ते लपवत आहेत. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, खूप प्रेम करूनही तुमच्या सुखाचा विचार करतात. तुम्हाला काय आवडते, तुम्हाला काय नाही आवडत, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टी करण्याचा ते प्रयत्न करतात. ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाही त्या ते करायचा प्रयत्न करत नाही. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, तुमच्यापेक्षाही जास्त तुमच्यावर प्रेम करताना दिसत आहे आणि त्यांचं जे प्रेम आहे खरं प्रेम आहे, ट्रू लव आहे असं इथे दिसत आहे. आणि ते तुमच्यापासून लपवत आहेत की तुमच्यावर तुमचे पार्टनर किती प्रेम करतात हे तुमच्यापासून लपवत आहे. तुम्हाला कधी कधी असं वाटत असेल की हे काहीच प्रेम करत नाही, पण नाही, ते तुमच्यावर खूप प्रेम करतात. फक्त ते तुम्हाला दाखवत नाहीत की तुमच्यावर किती प्रेम करत आहेत आणि तुमच्यासाठी ॲक्शन पण घ्यायला तयार आहेत, परंतु ते ॲक्शन घेताना बिना प्लॅनिंगची ॲक्शन घेताना दिसत आहे, म्हणून त्यांना सक्सेस मिळताना दिसत नाही आहे. पण ही गोष्ट ते लपवत आहेत की ते तुमच्यापासून ॲक्शन घेत आहेत, ही गोष्ट तुमच्यापासून लपवताना दिसत आहे. आणि ते तुम्हाला जी गोष्ट आवडत नाही ती गोष्ट ती कधी करायचाही प्रयत्न करत नाही असंही इथे दिसत आहे. खूप चांगल्या प्रकारे ते तुमच्या आयुष्यात सुख आणण्याचा प्रयत्न करत आहे असंही इथे दिसत आहे. ते तुमच्या आयुष्यामध्ये न्यू बिगिनिंग करणार आहेत, समोर जाणार आहेत असंही इथे दिसत आहे. त्यांना न्यू बिगिनिंग करायला खूप आवडते. एक शेवट झाल्यानंतर दुसरा स्टार्ट होतो. म्हणजे जीवन कसं आहे, जन्माच्या नंतर मृत्यू, मृत्यूच्या नंतर जन्म आहे, असं आपलं सायकल सुरूही राहते आणि त्यामध्ये राहून आपल्याला काही ना काहीतरी काम करायचं असते हे त्यांना जाणवत आहे. त्यामुळे तुमच्यापासून हे लपवत आहे की एक शेवट झाल्यानंतर, एक एंड झाल्यानंतर न्यू स्टार्ट होते, तसं ते तुमच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन काहीतरी घडून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात आणि तुम्हाला ते नेहमी हॅप्पी पाहताना दिसत आहे, सुखी असताना तुम्हाला ते पाहताना दिसत आहे. त्यांना तुमच्या सुखामध्ये सुख वाटते असंही तिथे दिसत आहे. हे तुमच्यापासून लपवत आहे. ते न्यू बिगिनिंग करणार आहेत, समोर जाणार आहेत, या नात्यामध्ये समोर जाण्याचा प्रयत्न करत आहे, हे त्यांना खूप आवडते, हे तुमच्यापासून लपवत आहे. त्याचबरोबर ते त्यांच्या आयुष्यात खूप चांगले कर्म करताना दिसत आहेत. खूप चांगल्या प्रकारे आत्तापर्यंत त्यांनी जे काही कर्म केले ते खूप चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि समोरूनही भविष्यामध्येही ते खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न करताना दिसतात. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, परंतु ते तुमच्यावर किती प्रेम करतात हे तुमच्यापासून सतत लपवण्याचा प्रयत्न करतात. कारण काय आहे, ते का लपवतात? कारण त्याला एक कारण आहे की त्यांना असं वाटतं की तुम्ही स्वतःवर डिपेंड राहा, दुसऱ्यांवर निर्भर नका राहू. म्हणजे त्यांना जर हे माहीत पडलं की तुम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करता तर ते तुमच्यावर अवलंबून राहतील, तर त्यांना हे नको आहे. आयुष्यामध्ये कधी कोणती सिच्युएशन येईल, काय येईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे ना कोणी कोणावर निर्भर राहू नये असं त्यांना प्रामाणिकपणे वाटते आणि तुम्ही सेल्फ इंडिपेंडन्स राहावं असं त्यांना वाटते. म्हणून ते तुमच्यापासून तुमच्यावर किती प्रेम करतात हे लपवत आहे की त्यांना वाटते की ही स्वतः इंडिपेंडन्स राहिली पाहिजे, हा किंवा ही स्वतः इंडिपेंडन्स राहिली पाहिजे, माझ्यावर निर्भर नाही राहिली पाहिजे असे वाटते. म्हणून ते तुमच्यापासून लपवत आहेत. ते तुमच्यावर किती प्रेम करतात, या नात्याला न्याय देण्याचाही प्रयत्न करत आहे असं इथे दिसत आहे. ते तुमच्या आयुष्यामध्ये जजमेंट आणणार आहेत असंही दिसत आहे. जजमेंट आणून ते तुमच्या आयुष्यामध्ये चेंज करणार आहेत, परिवर्तन करणार आहेत, तेही चांगलं परिवर्तन करताना दिसत आहे असंही इथे दिसत आहे. खूपच चांगल्या प्रकारे ते तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घेऊन येणार आहे, तेही चांगलं परिवर्तन घेऊन येणार आहे असं इथे दिसत आहे. खूपच चांगल्या प्रकारे तुमच्याबद्दल विचार करतात आणि ते तुम्हाला हेही लक्षात येऊ देत नाही की ते तुमच्याबद्दल किती चांगला विचार करत आहे. कधीकधी तुमच्यासोबत असे वागतात की तुम्हाला वाटतं की यांना काहीच काळजी नाही, परंतु असं नाही आहे, त्यांना खूप काळजी आहे. कधीकधी बेफिकीर बिनधास्त असे वागताना दिसत आहेत, परंतु त्यांना सगळ्याच गोष्टीची जाणीव आहे. कधी ते खूप भोळेभाळे आहेत, त्यांचा स्वभाव जो आहे ना खूपच भोळाभाळा आहे.
ते कधी कपट करत नाहीत, ते कधी कुणाच्या पाठीमागे काही वाईट बोलताना दिसत नाही. ते सगळ्याबद्दल चांगला विचार करतात. त्यांनी खूप चांगले कर्म त्यांच्या आयुष्यात केलेले आहे. अजूनही ते त्यांच्या आयुष्यात चांगले कर्म करताना दिसत आहे असंही इथे दिसत आहे. म्हणूनच त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगले कर्म केले म्हणून त्यांना हे या आयुष्यात तुम्ही मिळाले आहे असंही त्यांना वाटते आणि त्यासाठी ते खूप प्रयत्न करताना दिसत आहे. ते कधीकधी असंही करतात की स्वतःच्या चुका स्वतःच काढतात. ते लोकांना चान्सही देत नाहीत की लोकांना त्यांच्या चुका काढण्याचा चान्स देत नाही. ते स्वतःच्या चुका स्वतः काढतात. स्वतः कुठं चुकलेलं आहे, स्वतः कुठं गलती केलेली आहे हे सगळं ते खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात आणि स्वतःचं इंट्रोस्पेक्शन खूप स्वतः करतात आणि आत्मनिरीक्षण करतात. त्यामुळे त्यांना त्यांच्या चुका सापडतात. ते कुठे चुकत आहेत, कुठे बरोबर आहे हे सगळं त्यांना समजते. ते लोकांनी चुका काढावं यासाठी ते चान्सही देत नाहीत. स्वतःच्या चुका स्वतः काढतात आणि पुन्हा ती चूक घडू नये ह्याचा प्रयत्न करतात. पुन्हा रिपीटेड चूक कधीच ते करत नाहीत. एकदा चूक घडली तर ती दुरुस्त करतात आणि पुढे जातात. हे त्यांचा खूप चांगला स्वभाव आहे असंही दिसत आहे. कधीकधी ते खूप साऱ्या गोष्टी तुमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटते तुम्हाला काय सांगावे म्हणून ते तुमच्यापासून खूप साऱ्या गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करतात. पण याचाच अर्थ असा नाही की ते तुम्हाला चीट करतात किंवा धोका देतात, असा बिलकुल नाही. खूप साऱ्या गोष्टी ते तुमच्यापासून लपवतात कारण त्यांना तुमची काळजी आहे, कारण तुमच्यावर ते खूप प्रेम करतात आणि या प्रेमाखातीर ते तुम्हाला बऱ्याच बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्यापासून ते लपवून ठेवतात असंही इथे दिसत आहे. तुमचे पार्टनर तुमच्यापासून खूप साऱ्या गोष्टी यासाठी लपवतात की तुम्हाला सुख मिळावं, तुम्हाला आनंद मिळावं, तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखी राहावं यासाठी बऱ्याच गोष्टी ते तुमच्यापासून लपवताना दिसतात. तुमच्यावर खूपच प्रेम करतात, यामुळे ते बऱ्याच गोष्टी तुमच्यापासून लपवताना दिसत आहे. तर तुम्हाला माझी रीडिंग आवडत असेल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हाही केव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला तो मिळून जाईल. Thank you.